भुताचा अड्डा पाहण्यासाठी pimpalnerमध्ये गर्दी. सामाजिक सलोख्याबरोबरच सामाजिक भान जपणारं pimpalner येथील कुलस्वामिनी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाची 32 वर्षाची अखंडित सेवा. 1993 साली सुरू करण्यात आलेल्या pimpalner येथील कुलस्वामिनी सांस्कृतिक कला मंडळाच्या वतीनं दरवर्षी नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिभावानं साजरा करण्यात येतो. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत गेली 32 वर्षापासून नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं स्वनिधीतून विविध उपक्रम राबवण्याचा हातखंडा आहे. हिंदू मुस्लिम सांस्कृतिक कार्यक्रम असो की मदत कार्य करण्याची भावना असो, या मंडळाच्या वतीनं कर्तव्य म्हणून ती पार पाडली जाते. यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रात पुराच्या पाण्यानं हाहाकार झाल्यानं माढा तालुक्यातील उंदरगाव येथील पूरग्रस्तांना मोठ्या प्रमाणात अन्नधान्याचं किट वाटप करण्यात आलं. दरवर्षी लोकवर्गणी न करता स्वतःच्या पैशातून हे मंडळ अविरत सेवा करीत आहे. वर्गणीचा इतरांना तगादा न लावता मंडळातील सदस्यच आपापसात वर्गणी गोळा करतात. सभासदांची वर्गणी ही ऐच्छिक स्वरूपात असून मंडळातील सदस्यांनी याच वर्गणीतून स्टेज, मंडप, डेकोरेशन मटेरियल स्वतः खरेदी केली आहे. नवरात्र महोत्सवात देखाव्यांची परंपरा याच मंडळानं सुरू केली असून यावर्षी भूतांचा अड्डा हा भव्य दिव्य असा देखावा मंडळाच्या वतीनं सादर करण्यात आला आहे. हा सजीव देखावा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील आबालवृद्ध गर्दी करीत आहेत. नवरात्रीच्या निमित्तानं दर दिवशी विविध कलाकारांना या ठिकाणी संधी दिली जाते. भजन, कीर्तन, भारुडाबरोबरच देवीच्या गाण्यांचा या ठिकाणी नामांकित गायकांचा सामना रंगतो. कैलासवासी सुभाष गोडसे यांच्या मृत्यूनंतर मंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा माजी उपसरपंच विजयकुमार लोंढे हे सांभाळत आहेत. ग्रामपंचायत सदस्य राहुल गोडसे, इंजिनियर अभिजित काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवले जात आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुलस्वामिनी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ यातील सर्व सभासद मेहनत घेत आहेत. Live Maharashtra Zone Newsसाठी आदम जकाते. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
कृपया पुन्हा एकदा विनंती आहे, शो पाहण्यासाठी गेलेल्या सर्व भाविकांना विनंती आहे, कोणत्याही वस्तूला हात लावायचा नाही अशी पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने सर्वांना विनंती आहे.